नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टोल नाका स्थलांतरित करावा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. विश्वविक्रम मोडणाऱ्या पथकास मिळणार लाखोंचं पारितोषिक आणि 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन. मुंबई महानगर क्षेत्रात प्रवेश करताना मीरा भाईंदर शहराच्या वेशीवर असलेल्या दहिसर टोलनाक्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होऊन अनावश्यक इंधनाचा अपव्यय होतोय. तसंच वाहनांच्या प्रदूषणामुळे पर्यावरणाची देखील हानी होते. यास्तव दहिसर टोलनाका इथून पुढे 2 किलोमीटर अंतरावरील वेस्टर्न हॉटेलसमोर स्थलांतरित करण्याची मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यातील अनेक टोलनाके रद्द केले, तसंच सर्व टोलनाक्यांवरील लहान वाहनांना टोलमाफी केली. या निर्णयाचं सर्वसामान्य जनतेनं स्वागत केलंय. दहिसर टोलनाक्यामुळे मीरा भाईंदर शहरातील 15 लाख स्थानिक नागरिक, वाहनचालक तसंच मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे प्रवासाचा वेळ वाढत असून इंधनाचा विनाकारण अपव्यय होतोय. परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीतील हा टोलनाका शहराच्या आत असल्यानं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि नागरिकांना दिलासा देण्यासाठी हा टोलनाका 2 किलोमीटर अंतरावरील वेस्टर्न हॉटेलसमोर हलवावा. त्यामुळे मीरा भाईंदर आणि मुंबई दरम्यानचा प्रवास अधिक सुलभ होईल. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लवकरच बैठक घेऊन हा प्रश्न सोडवला जाईल अशी ग्वाही दिली आहे. त्यामुळे ही मागणी मान्य झाल्यास स्थानिक नागरिकांना टोलमुक्त प्रवासाचा लाभ मिळेल आणि वाहतुकीवरील ताण कमी होईल असा विश्वासही परिवहन मंत्र्यांनी व्यक्त केला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्कृतीचे दहीहंडी महोत्सव उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. यंदा पहिले 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 11 लाखाचं बक्षीस तसंच आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत वर्तकनगर येथील ठाणे महापालिकेच्या क्रमांक 44च्या पटांगणात संस्कृती दहीहंडी महोत्सव होणार आहे. या दहीहंडीसाठी कलाकार आणि राजकीय नेते देखील उपस्थित असणार आहेत. दहीहंडी उत्सवाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यातील वर्तकनगर येथील संस्कृतीची विश्वविक्रमी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. पहिले 9 थर रचल्याच्या नंतर या दहीहंडी उत्सवात 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 5 लाख आणि आकर्षक ट्रॉफी, 8 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 25,000 आणि आकर्षक ट्रॉफी, 7 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 15,000 आणि सन्मानचिन्ह, 6 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 10,000 आणि सन्मानचिन्ह, 5 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 5,000 आणि सन्मानचिन्ह, तसंच मुंबई ठाणे येथील महिलांचं गोविंदा पथकाला सुद्धा विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक ठेवलं आहे. यंदा बॉलिवूडच्या शोले चित्रपटास 50 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त संस्कृती दहीहंडी उत्सव शोले चित्रपटाचा सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे यावर्षी जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाखाचं बक्षीस जाहीर केलंय.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यास सुरुवात केली. त्याची परंपरा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि आम्ही शिवसैनिक पुढे नेत आहोत. यंदा प्रो गोविंदा सीझन 3 देखील मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. गोविंदा हा खेळ मातीपासून ते मॅटपर्यंत पोहोचला आणि अपघाताचं सत्र थांबलं जावं यासाठी प्रो गोविंदामधील मागचा उद्देश आहे. राज्य शासनानं आपल्या गोविंदाला क्रीडा प्रकारचा दर्जा दिलाय. मला अभिमान आहे, आपल्या दहीहंडी उत्सव हा दिवसेंदिवस ग्लोबल होत आहे, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
आणि काय आकर्षण वेगळं असणार?
नाही, नक्कीच आपल्या या दहीहंडीला, महाराष्ट्राच्या ही संस्कृतीला आणि खास करून आपल्या या गोविंदाचा त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं स्वप्न आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी पाहिलेलं आहे. आज महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन आणि आम्ही एकत्रित मिळून दरवर्षी आपल्या गोविंदांसाठी आपण वेगळं काय करू शकतो या दृष्टिकोनातून मेहनत करत असतो. आज मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय की आज या ठिकाणी बार्सेलोनामधनं म्हणजे स्पेनमधनं जे कॅसलर्स असतात आणि जगातली नंबर 1 टीम असलेली विला दे फ्रांका म्हणजे कॅसलर्स विला दे फ्रांका ही टीम जी आहे त्याचे सदस्य आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि खास करून आज रात्री मार्कस दे सॉल्ट ही जी तिथली अतिशय चांगली अशी टीम आहे त्याचे 111 सदस्य हे आज आपल्या ठाण्यामध्ये येणार आहेत. आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, आपल्या या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला या स्पेनच्या टीमकडनं एक वेगळी आगळी वेगळी अशी सलामी देण्याचं काम सुद्धा ते करणार आहेत, हे आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
ठाणे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली येत्या शनिवारी 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालत आयोजित करण्यात येणार आहे. न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेली तसंच दाव्यापूर्तीची प्रकरणं सुनावणीसाठी लोक अदालतीत ठेवण्यात येतील. ठाणे जिल्हा न्यायालयासह सर्व तालुका न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या लोक अदालतीत धनादेश अनादर, बँकेचे कर्जवसुली, कर वसुली, वीज आणि पाणी देयक, कामगार वाद तसंच इतर नागरी आणि फौजदारी तडजोडीचे प्रकरणं हाताळली जातील. लोक अदालतीतील निपटारा हा परस्पर संमतीनं होत असल्यानं कोणतीही बाजू हरकत, त्यामुळे दीर्घकालीन वाद, साक्षी पुरावे, उलट तपासणी यांचा त्रास टाळता येईल. लोक अदालतीमुळे वेळ आणि पैशांची बचत तर होतेच, शिवाय कायद्यानुसार निकाल लागलेल्या प्रकरणांमध्ये कोर्ट फीची रक्कम परत मिळण्याचीही तरतूद आहे. यापूर्वी झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतींना ठाण्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती रवींद्र वाजनेकर यांनी सांगितलं.
आहे ही आता आपल्या 13 सप्टेंबरला आहे. त्याच्यानंतर येणारी लोक अदालत ही डिसेंबरमध्ये राहील. तर या लोक अदालतमध्ये आता आपण मागे जे दोन लोक अदालत झाले या वर्षीचे, त्या पहिलं जे लोक अदालत झालं ते 22 मार्च 2025ला झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणापैकी 67,325 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 33,274 प्रकरणे निकाली निघाली. दखलपूर्व प्रकरणामध्ये 2,36,348 प्रकरणे ठेवली होती. त्यापैकी 67,881 प्रकरणे निकाली निघाली. त्यानंतर जे लोक अदालत झालं ते 10 मे 2025ला झालं. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या केसेसपैकी 60,856 केसेस ठेवल्या होत्या. त्यापैकी 27,118 प्रकरणे निकाली निघाली आणि दखलपूर्व प्रकरणे जे आहेत त्यापैकी 1,70,008 असे प्रकरणे ठेवले आणि त्यापैकी 71,781 प्रकरणे निकाली निघाली.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभर सुरू असलेल्या घरोघरी तिरंगा 2025 या अभियानाअंतर्गत ठाणे महापालिका मुख्यालय इथे तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आलाय. या दोन्हीचं उद्घाटन मंगळवारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वाक्षरी करून तसंच छायाचित्र काढून केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी आणि अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे यांनीही या तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षरी केली. घरोघरी तिरंगा 2025 या अभियानात ठाणे महापालिकेतर्फे 15 ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. मॅरेथॉन स्पर्धेत तिरंगा प्रतिज्ञाही घेण्यात आली होती. तर स्वच्छता अभियान, महापालिका शाळातील विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम यांचंही आयोजन करण्यात येत असल्याची माहिती यावेळेला पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. महापालिका मुख्यालयातील तळमजल्यावर तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलक आणि तिरंगा सेल्फी स्टँड उभारण्यात आलाय. तिथे सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, उमेश बिरारी यांनीही तिरंगा फलकावर स्वाक्षरी केली. तसंच सेल्फी स्टँडपाशी छायाचित्र काढली. त्यांच्यासोबत उपस्थित पत्रकारांनीही तिरंगा प्रतिज्ञा स्वाक्षरी फलकावर स्वाक्षऱ्या केल्या.
या ठिकाणी सेल्फी पॉईंट देखील ठेवला.
हर घर तिरंगा याची जे संकल्पना आहे, यामध्ये भारत सरकारचे निर्देश तसेच राज्य सरकारची सूचनेप्रमाणे आपण साधारणतः 1 ऑगस्ट पासूनच हा अभियान सुरू केलेला आहे. याचे 3 फेजेस आहेत, 1 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट, 8 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट आणि 13 ऑगस्ट पासून 15 ऑगस्ट. यामध्ये विविध जे कार्यक्रम आपल्याला हाती घ्यायचे आहे त्यामध्ये ठाणे महानगरपालिकाने खूप उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. हेतू याचा एकच आहे की तिरंगेबद्दल गौरव, तिरंगेबद्दल आपला जे अभिमान आहे ते समाजचे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. यामध्ये विशेषतः आपण फोकस करत आहोत शाळेचे जे स्टुडंट्स आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यामध्ये तिरंगेची संकल्पना, तिरंगा आपले देशाचं जे प्रतीक आहे त्याच्याबद्दल अभिमानचा बोध त्यांच्या मनात तयार करणे याच्यावर आपण खूप काम करत आहोत आणि विविध यामध्ये उपक्रम आपण हाती घेतला आहे. आता नुकतेच आपण रविवारी मॅरेथॉनचं आयोजन केला होता, तिथे आपण तिरंगेबद्दल शपथ जेवढे खेळाडू होते, जेवढे धावक होते त्यांना आपण दिली.
निवडणूक आयोगानं एका घरात 80 लोक विविध जाती आणि धर्माचे दाखवलेत, हे कौतुकास्पद आहे. 85 वर्षांचे शरद पवार तसंच खरगे साहेब देशाची लोकशाही वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेत. 5 वर्षांनंतर येणारी निवडणूक लोकांच्या मनात काय आहे हे दाखवून देते. निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हातातील बाहुलं आहे. देशात लोकशाही टिकणार नाही असे उद्गार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार यांनी ठाण्यात व्यक्त केलेत. निवडणूक आयोगानं केलेल्या या कृत्याचा ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं पक्षप्रवक्ते आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळेला पोस्टर जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आला, तसंच पोस्टर पायदळीही तुडवण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष सुजाता घाग, अभिजित पवार तसंच सर्व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इस बात का है कि हमारे नेता 85 साल के शरद पवार जी, हमारे नेता खड़गे जी, जो इंडिया अलायंस के नेता और कांग्रेस के अध्यक्ष हैं, उनकी उम्र है 85 साल, सिर्फ 85 साल, पर देश का संविधान खतरे में है। चुनाव आयोग, इलेक्शन कमीशन जब कॉम्प्रोमाइज कर रहा है, जब चुनाव में घोटाले हो रहे हैं, तो भारत का संविधान और भारत का गणतंत्र खतरे में है। और जो आज़ादी हमें लड़ के मिली है, अगर वो आज़ादी छीनी जा रही है, तो मुझे आज गर्व है कि हमारे लोग नेता ने, खड़गे साहब ने, पवार साहब ने अपने उम्र का ख्याल नहीं किया, देश के भविष्य का ख्याल किया और देश के भविष्य के लिए हमें लड़ना होगा, ये सोच के दोनों रास्ते पे उतरा है।
भारत में जिस तरीके से संविधान लागू, लेकिन कहीं ना कहीं जो आंदोलनकारी है उनको ताबे में लेना, उनको गिरफ्तार करना।
नहीं, आंदोलन देखो, आंदोलन करता सब तैयारी करके ही आता है। ऐसे आंदोलन को दबाया जाएगा, जेल में भेजेंगे, लाठीचार्ज होगा, गोलियां बरसेगी, इससे कोई फर्क नहीं गिरता। अगर हमारे ऊपर साया ही किसका है तो याद रखना नेहरू गांधी का है। जो नेहरू 11.5 साल जेल में रहे, उनके विचारों पे चलने वाले लोग क्या पुलिस से डरते हैं?
राहुल,
ब्रिटिशों से नहीं। तब लड़े से गोरों से, अब लड़ेंगे चोरों से।
जिस तरीके से राहुल गांधी।
जब तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। तब लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। तब।
ठाणे गुन्हे शाखा घटक 2 भिवंडी पथकानं महामार्गावर सापळा रचून 2 सराईत आरोपींना वाहनासह अटक करत तब्बल 31,84,80,000 रुपये किमतीचा 15 किलो 924 ग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय. ही कारवाई रांजणोली भिवंडी बायपास परिसरात करण्यात आली. गुप्त बातमीदाराकडून पोलिसांना माहिती मिळाली होती की दोन इसम अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी आणि महेश हिंदूराव देसाई या दोघांना अटक केली. प्राथमिक चौकशीत आरोपी ठाणे मुंबई परिसरातील MDची विक्री करण्यासाठी आले असल्याचं समोर आलं. तसंच या प्रकरणात आणखीन आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो. त्यांचा शोध सुरू आहे. या गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार ही तन्वीरची असल्याचं निष्पन्न झालं असून जप्त करण्यात आलेल्या BMW कारबाबत पोलीस तपास सुरू आहे. तन्वीर विरोधात यापूर्वी मुंब्रा, डायघर, भायखळा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत, तर महेश विरुद्ध कोल्हापूर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे नोंद आहेत. या कारवाईमुळे ठाणे पोलीस प्रशासनाला अंमली पदार्थांच्या अवैध साखळीवर मोठा आघात करण्यात यश आलंय.
मूळचे आरोपी कुठले आहेत आणि काय सांगाल या कारवाईबद्दल?
गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस शिपाई अमोल इंगळे, पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये मेफेड्रॉन MD हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, API माळी आणि त्यांच्या टीमनं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून 15 किलो 294 ग्रॅम MD mephedrone हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्याचबरोबर 2 चारचाकी वाहने, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण 32 कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत दिनांक 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे. या दोन्ही आरोपींवर पूर्वी NDPS अन्वये तन्वीर अहमदवर 3 गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर 4 गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींची पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक 2चे पोलीस अधिकारी आणि पोलीस पथक हे सदरचा MD mephedrone अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, त्याचबरोबर हा अंमली पदार्थ कुठे बनवला, त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती, या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण इसम आरोपी समाविष्ट आहेत, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करीत आहोत.
अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये आंतरराज्य, इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत. ही आंतरराज्य एक टोळी असल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे.
तर चार चाकी गाडी आहे, त्यामध्ये लोगो वापरला गेला नाही महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा. त्याच अनुषंगाने काय तपास सुरू आहे?
त्या अनुषंगाने जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहे, त्याच्यावर काय स्टिकर आहे, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे.
काय राजकीय कनेक्शन आहे असं काय निष्पन्न झालं?
त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येतील. सध्या तपास सुरू आहे.
तर आरोप.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. टोल नाका स्थलांतरित करावा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. विश्वविक्रम मोडणाऱ्या पथकास मिळणार लाखोंचं पारितोषिक आणि 13 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, सायलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.